नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर काय चाललं आहे?
हळू बोल.
संध्याकाळचा चहा पाणी झाला का आपल्या भावांचा बहिणींचा? तर आता मी बनवते स्वयंपाक.
हा.
चहा पण झाला माझा, चहा पिले मी आता आणि स्वयंपाक बनवते.
असं विचारत बसतात
तर चपाती वगैरे बनवून घेतलेली आहे मी.
फॅमिली मेंबर्स विचारणार.
चपाती बनवून झालेली आहे आणि इकडं वांग्याचं भरीत बनवलं आहे आणि डाळ भात बनवायचा आहे. तर भात पण शिजायला टाकलेला आहे पातेल्यामध्ये आणि इकडं भरीत आपलं तयार झालेलं आहे. तर आज काही साधं सोपं जेवण आहे. तर बघा तुम्ही नक्की, तुम्हाला दाखवते मी भरीत कसं बनवलं आहे ते बघा. आपल्या तयार झालेलं आहे. इकडं भात होतोय तयार आणि इकडं वांग्याचं भरीत मस्तपैकी असं बनवलेलं आहे. खूप दिवस झालं भरीत बनवलं नव्हतं, मग त्याच्यामुळं मग आज बनवलं भरीत.
हो का?
तर छान असं वाटतंय. वरून कोथिंबीर पण टाकलेली आहे. डाळ भात आता तयार झालेला आहे आणि चपाती भरीत पण तयार झालेला आहे. बनवली मस्तपैकी अशी. इकडे भात बनवला, तुरीची डाळ बनवली, घट्ट बनवली अशी. इकडे भांडे वगैरे घासून झालेत आणि आता घरात एवढा पसारा पडलाय ना आता, तर मी घराची थोडी साफसफाई करते. इकडं सामान ठेवलं सगळं व्यवस्थित आणि इकडं मांडणीची जरा थोडी साफसफाई करून घेतली, सगळा पुसून वगैरे भांडे वगैरे घासून सगळं व्यवस्थित लावले. इकडं पण भांडे काही राहिले अजून लावायचे ते मांडणीत घासून घेतलेले. आणि किराणा वगैरे थोडासा असा बरण्यांनी असं भरून घेतलं आहे मी. हे बघा व्यवस्थित असं लावलं आहे सगळं लाईनीमध्ये. कसं वाटतंय? छान वाटतंय ना मस्त असं. तर अजून घरात एवढा पसारा पडला आता हे सगळा. आता हे आवरायचं आहे मला, हे जे पाहिजे ना हे वस्तू सगळं आता मला फेकून द्यायचं. क्लीन करून घेते सगळं, पुसून वगैरे घेते, झाडू मारून हे सगळा कचरा आता भरून टाकते. आणि मान्यमध्ये एकदम छान अशा बरण्या लावल्यात, मग त्या भारी वाटते आता मला. सामान वगैरे भरून ठेवलं आहे. किचन वाटा क्लीन केला आहे मी आता, सगळे भांडे वगैरे घासून. आता फरशी पुसायची, झाडू मारायचं आहे. तर घेते आवरून आता सगळं काम. हाय चला, आता सगळं आपल्या घरातलं काम आवरलेलं आहे, सगळं स्वच्छ केलेलं आहे घर बघा.
झाडून पुसून मस्तपैकी सगळं क्लीन केलं आहे. तर चला आता जेवण करायचं. खूप पसारा पसारा झालता, सगळा राडा झालता. आता मस्त कचरा वगैरे सगळं भरून टाकलं, जे पाहिजे नाही ते सगळं आपण फेकून म्हणजे द्यायचं आहे, भरून ठेवलं आहे पिशवीमध्ये आणि स्वच्छ केलं आहे असं एकदम मस्तपैकी. तर चला, कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय.